नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 7 डिसेंबरला आलेली आहेत या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. सध्या मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र असून या महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला देखील खूप महत्त्व दिलं जातं. येणारं नवीन वर्ष हे आपल्या सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो म्हणून ही चतुर्थी तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला अखुरता संकट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात, कारण या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते आणि म्हणून उद्या आपल्याला चतुर्थीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर हे 2 शब्द बोलायचे आहेत. हे 2 शब्द बोलताच तुमची इच्छा ही पूर्ण होईल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर असे कोणते 2 शब्द तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर बोलायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओखाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.